नमस्कार, मी साधना, साधनाज रेसिपी चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज तिखट पुऱ्या बनवत आहोत, छान कुरकुरीत क्रिस्पी आणि ट्रिक्स आणि टिप्ससोबत. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अर्धा चम्मच मीठ आणि थोडा ओवा हातावर असा क्रश करून घ्यायचा आणि पिठामध्ये टाकायचा. त्याच्यानंतर थोडी तीळ घालूया आणि पाऊण वाटी कोथिंबीर आणि अर्धा टीस्पून हळद टाकूया. 2 टीस्पून आपल्याला लाल तिखट ॲड करायचं आहे. अर्धा टीस्पून धनिया पावडर, तेल टाकूया मोहनसाठी आणि छान पीठ मळून घेऊया. पीठ मळून घेऊया. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी ॲड करून आपण पीठ मळून घ्यायचं. जास्त हार्ड जास्त सॉफ्ट पण नाही मळून घ्यायचं, असा गोळा छान मळून घ्यायचा आणि 5 मिनटं रेस्टला राहू द्यायचा. त्यामध्ये गरम करायला ठेवलेला आहे आणि आता छान पुऱ्या बनवून घेऊया. ह्या पुऱ्या छान 1 महिना आपण स्टोअर करू शकतो. सकाळी नाश्त्याला चहासोबत खायला छान लागतात. तर तुम्ही नक्की बनवून बघा. पाणी टाकून ॲड करायचं, कारण जास्त पाणी टाकलं तर मग तो गोळा जास्त ओलसर होतो. असा थोडा मीडियम ठेवायचा, म्हणजे आपला गोळा नरम होत नाही जास्त आणि पुरी खूप दिवसपर्यंत छान टिकून राहते. ही अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आता याला फोतनी की आपली पुरी अशी टम्म फुगणार नाही आणि खूप दिवसपर्यंत कडक अशी राहील. आणि अशा वाटीने छान पुऱ्या बनवून घेऊ. चला तर मग तेल पण आपलं गरम झालेलं आहे आणि छान तळायला ठेवूया. चला तर मग आपलं तेल तापलेलं आहे आणि पुरी आपण तळायला ठेवूया. तोपर्यंत आपण आपली दुसरी पोळी लाटून घेऊया. इथे मी तुम्हाला 2 प्रकारच्या पुऱ्या इथे बनवून दाखवते. राहते म्हणजे ती नरम पडते. फोर्कने आपल्याला याला चला तर मग आपल्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. वा, काय छान सुगंध येत आहे. फर्स्ट बॅच झालेली आहे, तर आपण पुऱ्या काढून घेऊया. वा, छान आपल्या मस्त गोल्डन कलरच्या पुऱ्या झालेल्या आहेत. आणि ह्या ज्या बनवून घेतलेल्या पुऱ्या आहेत त्या आपण तळायला घालूया. तर छान ह्या सेकंड बॅच आपण पुऱ्यांची तळून घेत आहोत. तर छान आपली ही सेकंड बॅच पण झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान आपल्या गोल्डन कलरच्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. पुऱ्या याचे असे छोटे छोटे गोळे मी बनवून घेतले आणि छान अशा लाटून घ्यायच्या पुऱ्या. छान अशा लाटून झाल्या की याला फोडणी. चला तर मग आपल्या ह्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. चला तर मग आपण बघूया आपली पुऱ्या किती सॉफ्ट आणि क्रिस्पी अशा झालेल्या आहेत. आणि ही मी जी लाटून बनवलेली पुरी आहे ती पण बघूया किती मस्त झालेली आहे. बघा किती कडक क्रिस्पी आणि छान आपल्या पुऱ्या झालेल्या आहेत. चला तर मग आपल्या तिखट पुऱ्या छान स्पेशल बनवून झालेल्या आहेत. मस्त कुरकुरीत क्रिस्पी चहासोबत छान लागतात. तर तुम्ही नक्की बनवून बघा. जर आपली रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला नेक्स्ट कुठली रेसिपी जर बघायला आवडत असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, ते मी नक्की दाखवेल. मस्त खा, स्वस्त राहा.